नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीत सोमवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी झालेल्या फायरिंगमुळे वडगाव शहर हादरले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी अक्षय एकनाथ मोहिते, वय वर्ष 28, राहणार केशवनगर, वडगाव मावळ याने दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी सौरभ रोहिदास वाघमारे, राहणार कुरकुंडे, तालुका खेड, जिल्हा पुणे, अभिजित राजाराम ओवाळ व रणजित बाळासाहेब ओवाळ, राहणार सांगवी, तालुका मावळ, प्रथमेश दिवे, राहणार तळेगाव दाभाडे यांनी 8 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास एकविरा चौक, केशवनगर, वडगाव मावळ या ठिकाणी फायरिंग केली आहे. फिर्यादी याच्या चुलत भावाने आरोपी अभिजित व रणजित यांच्या भावकीतील मुलीला दुपारी शाळेतून घरी सोडले. त्यावरून आरोपींनी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास त्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये नेऊन मारहाण केली होती. यामुळे आरोपी व फिर्यादी यांच्यामध्ये बाचाबाची झाली होती. त्यानंतर सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास केशवनगर येथे फिर्यादी त्याच्या मित्रांसमवेत बसले असताना आरोपी रणजित व प्रथमेश हे त्या ठिकाणी आले व आरोपी रणजित याने फिर्यादीस शिवीगाळ केली. त्यानंतर आरोपी सौरभ व अभिजित तिथे आले व त्यातील आरोपी सौरभ याने शिवीगाळ करून पिस्टल काढून फिर्यादीच्या दिशेने झाडले, परंतु ते फायर झाले नाही. त्यातील राऊंड खाली पडला. झालेल्या प्रकारामुळे फिर्यादी व त्याचे मित्र पळून जात असताना आरोपीने पुन्हा एकदा फायर केला, परंतु फिर्यादीला गोळी लागली नाही. फिर्यादी व त्याचे मित्र जवळच्या सोसायटीमध्ये जाऊन लपून बसले व आरोपी तिथून गाडीवरून पळून गेले. सुदैवाने यात कोणीही जखमी झाले नाही. सदर आरोपींचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि वडगाव मावळ पोलीस स्टेशनच्या दोन टीम रवाना करण्यात आल्या आहेत. आरोपींचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याची कारवाई पोलीस प्रशासनाकडून केली जात आहे. वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम हे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.